नमस्कार सखी, आज आपण बनवणार आहोत सांडगे, जे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात सांडगे हा पदार्थ बनवला जातो. काही ठिकाणी याला वडी म्हणतात तर काही ठिकाणी सांडगे. हे एक वाळवणीतला प्रकार आहे, त्याची सुकवल्यानंतर भाजी किंवा आमटी बनवली जाते. चला तर मग सुरुवात करूया अशा पारंपरिक आणि चमचमीत अशा पदार्थाची. तर याकरता मी 2 वाटी समप्रमाणामध्ये चण्याची डाळ व मुगाची डाळ घेतलेली. याच्यामध्ये आपण हवी असल्यास मटकीची डाळही घालू शकतो आणि अर्धी वाटी मी याच्यामध्ये उडदाची डाळ घेतलेली आहे. चला तर मग आपण या डाळींना एकत्र एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, चण्याची आणि मुगाची डाळ ही आपण एका बाउलमध्ये एकत्र काढून घेऊया. त्यानंतर मी जास्त नाही, थोडी अशी अर्धी वाटी उडदाची डाळ याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. आता आपण याला 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेऊया. हे बघा, याला अशी स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याला आपल्याला रात्रभर अशी भिजत ठेवायची, जेणेकरून आपली डाळ छान फुलेल. रात्रभर भिजत ठेवल्यानंतर हे बघा, माझी डाळ कशी अशी छान अशी फुललेली आहे. तर चला मग आपण याच्यामध्ये आपण थोडे जिरे आणि काही लसणाच्या पाकळ्या या डाळीमध्ये आपण टाकून घेऊया आणि याचं एक वाटण, भरडं असं वाटण करून घ्यायचं. असं जास्त पातळ पेस्ट करून घ्यायची नाही, याची भरडी वाटण करायची असते आपल्याला. हे बघ, या पद्धतीने. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये आपण 1 चम्मच हळद, त्यानंतर आपण याच्यामध्ये धना पावडर तोही 1 ते 2 चम्मच टाकून घेऊया. चवीनुसार मीठ, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त कमी करू शकता तिखटला. आणि त्यानंतर आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करून घेऊया. आपण याच्या चवी वाढवण्याकरता याच्यामध्ये कोथिंबीरही कापून घेऊया. छान अशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर हे मिश्रण एकत्र असं करून घ्यायचं. स्पूनने एकसारखं याला छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या या मिश्रणाला.
आता आपण याचे वडे टाकून घेऊया. असे छोटे छोटे असे हे बघा मिक्स करून घेतल्यानंतर हे बघा असे या पद्धतीने आपण याच्यामध्ये वडे टाकून घेऊया परातीत. एकसारखे असे वडे आपण टाकून घ्यायचे याच्यामध्ये. हे बघा वाळल्यानंतर हे बघा किती सुंदर असे वाळलेले. हे बघा असे कडक 2 दिवस उन्हात ठेवल्यावर हे छान असे वाळले जातात आणि आपण याला चांगले वाळवल्यामुळे हे वर्षभर स्टोअर आपण इझिली करू शकतो. हे बघा, तर नक्की तुम्हीही करा आणि कसे झाले सांडगे मलाही कळवा. तर चला आता मग पुढच्या रेसिपीमध्ये आपण भेटूया.